ही वेळ आहे सकाळची, छान ऊन निघालं आज बाहेर. तर चहा व्हायचा आहे.
नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी Vlog चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. हा व्हिडिओ आहे कालचा. तर काल सकाळी छान मी फिरून आले आणि फिरून आल्यानंतर मग सगळे कामं आवरले आणि हे घरी असले तर कामाला उशीरच होतो आणि हे उठल्यानंतरच मग मी चहा मांडून घेतला, कारण आता थंडीच्याने काही कोणी उठायला बघत नाही, थोडा उशीरच होतो कामाला पण. डब्बा असला की लवकर होतात कामं, परंतु डब्बा नसला की मग थोडा वेळच लागतो. तर कामं आवरल्यानंतर मग मी, हे बसले होते सीताफळ खायसाठी. सीताफळ आणले होते मार्केटमधून, 1 किलो सीताफळ आणले, तर सगळ्यांनी खाल्ले होते आणि हे राहिले होते खायचे, तर यांना पण दिले मग खायसाठी. आणि त्यानंतर मग मी मांडला चहा. तर चहा ना छान उकडल्याशिवाय चांगला लागत नाही आणि काळा चहा ना खूप छान लागतो, पण थोडा गोड पाहिजे. आणि चहा पिल्यानंतर आता मला बनवायचा होता स्वयंपाक. तर आता वाजले होते 9. तर स्वयंपाकामध्ये रोज रोज भाजी पोळी खाऊन कंटाळा आल्यासारखं झालं, तर म्हणून म्हटलं चला धोप्याची पानं ना छान आहे माझ्या घरी कॅरीमध्ये, तर म्हटलं चला आज धोप्याचे पराठे तरी करावं, धोप्याच्या पानाचे. म्हणून मग एकच मोठं पान तोडून आणलं आणि आता पराठे बनवायसाठी मी 2 वाट्या कणिक, मोठ्या वाटीने 2 वाट्या कणिक घेतल्या आणि छोट्या वाटीने 2 वाटी बेसन घेतला आहे. 1 टमाटर, 3-4 मिरच्या, सांबार आणि एकच कांदा चिरून घेतला आहे आणि धोप्याची पानं आणि ओवा आणि तीळ. तर आता धोप्याचं पाणी छान बारीक चिरून घेतलं आणि पूर्ण सामान हे मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये धोपा आणि ओवा तीळ हे टाकून घेतलं आहे आणि आता टाकायचं त्यामध्ये तिखट मीठ, हळद, धना पावडर, जिरा पावडर थोडंसं टाकायचा आणि लसण आणि जिरं हे मिक्सरमध्ये वाटलं तरी चालेल, नाहीतर मग खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचं. तर आता हळद, तिखट, मीठ आपल्याला चवीनुसार सगळं टाकायचं आहे. आपण जेवढं तिखट खातो त्या प्रमाणात टाकायचं. तर मुलांनी पण खाल्लं पाहिजे, छोटे मुलं असेल तर थोडं कमी तिखट करायचं आणि जर तिखट खात असेल मुलं तर मग तिखटच पराठे हे चांगले लागतात. तर आता सगळं टाकून घेतलं मी आणि थोडं थोडं पाणी करून मग छान गोळा भिजवून घ्यायचा. परंतु पाणी टाकायच्या आधी पूर्ण जे साहित्य घेतलं आहे आपण ते पूर्ण मिक्स करून घ्यायचं छान हाताने आणि त्यामध्ये थोडं 2 चम्मच दही टाकायचं. दही टाकल्याने ना चव छान येते पुन्हा पराठ्याला. तर या पद्धतीने आता मी गोळा छान भिजवून घेणार आहे आणि त्यानंतर मग त्याला तेल लावून थोडा वेळ मुरू द्यायचं आणि त्यानंतर मग त्याचे पराठे लाटून घ्यायचे. आणि हे पराठे मुलांना इतके आवडले की खूप. आता मेथी छान निघाली आहे, मेथी, पालक, आपण कशाचे पण पराठे बनवू शकतो.
तर या पद्धतीने मी आता धोप्याच्या पानाचा वापर करून पराठे बनवले होते. तर आता तेल लावून छान 10 मिनिटे मुरू देणार आहे आणि त्यानंतरच मग आता तव्यावर छान शेकून घ्यायचे. आणि यासोबत खाण्यासाठी दही पण वापरू शकतो आपण, दह्याची चटणी बनवू शकतो किंवा आपण दही पण खाऊ शकतो असंच. तर आता हाताला थोडी कणिक लावून घ्यायची आणि तेल लावलं की मग तो गोळा जो आपण हा घेणार आहोत तो काही हाताला चिकटणार नाही आणि छान गोल असा गोळा बनवून घ्यायचा. आणि ज्याप्रमाणे आपण पोळीला कसं मधामध्ये खोल करतो मग तेल लावतो, तेलाची पोळी बनवतो तेव्हा तसंच तेल आणि थोडी कणिक टाकायची आणि गोळा बनवायचा आणि त्यानंतर मग पराठा लाटून घ्यायचा. असं केल्याने काय होतं, अंदरून जो पराठा आहे तो खूप छान शिजून येतो, नाहीतर मग पराठे छान शिजत नाही आणि मग कणिक खाल्ल्यासारखं वाटतं. म्हणून पहिले गोळा छान असा खोल करायचा आणि त्यामध्ये तेल आणि थोडी कणिक टाकायची आणि आता पराठा लाटून घ्यायचा. पराठा लाटल्यानंतर मग तव्यावर थोडंसं तेल टाकायचं आणि पराठा छान खरपूस भाजून घ्यायचा. आता मी पराठा छान लाटून घेत आहे आणि त्यानंतर मग तव्यावर तेल टाकून त्यावर शेकून घेणार आहे. अशा रीतीने छान पराठा आता दोन्ही साईडने छान खरपूस शेकून घ्यायचा, म्हणजे चांगला शिजू द्यायचा आणि त्यानंतरच मग प्लेटमध्ये काढून घ्यायचा. आणि मधामध्ये तेल आणि कणिक टाकल्यामुळे काय होतं की तेलाची पोळी जशी फुगते की नाही त्याप्रमाणे अंदरून छान शिजून येतो, नाहीतर मग असं ना चिकट लागतो पराठा. तर आता पराठा छान शिजले होते आणि सगळ्यांना खायला दिलं, सासूबाईला, मुलं पण होते, हे पण होते, सगळ्यांनी आम्ही गरम गरम पराठे खाल्ले. आणि आता दीपकची सुरू झाली आहे मस्ती. तर त्याचा एक पॅन्ट मिळत होता म्हणून त्याने ना पूर्ण अलमारी तले कपडे बाहेर काढून ठेवले आणि त्यात त्याला मिळालं काकाजीचा लग्नाचा ब्लेझर. तर खूप छान कलर आहे तो, अजूनही जसाच्या तसाच आहे. तर त्याला ना तो खूप आवडला आणि त्याने तो घातला आणि दाखवून राहिला होता, मम्मी किती छान आहे म्हणून. मग त्यांची थोडी मस्ती झाल्यानंतर मी तयारी केली, मार्केटमध्ये जायचं होतं मला. तर आमच्या इथे ना 22 रुपयाचा सेल लागला आहे, म्हणजे प्रत्येक वस्तू 22 रुपयाला, कोणतीही घ्या. तर मी बघितला होता दिवाळीमध्ये, परंतु मला तिथली एकही वस्तू आवडली नाही. तर माझी मैत्रीण म्हणाली की मला बघायचं आहे, चला म्हणून. तर चला म्हटलं, आता मी जर घरी असले तर दोन्ही टाईम फिरायला जाते. तर म्हटलं इकडे बाहेर फिरायला जाण्यापेक्षा मार्केटमध्येच जाऊ म्हटलं पायदळ. म्हणून मग दोघी जणी पायदळच आलो आम्ही. आणि बघा 22 रुपयाच्या सेलमधलं सामान, खूप साऱ्या वस्तू होत्या, प्लॅस्टिकच्या, स्टीलच्या, पायदान, चिनीमातीच्या बरण्या, कपबशा, काचेचे ग्लास, खूप साऱ्या वस्तू होत्या. परंतु मी काहीही घेतलं नाही, फक्त 2 कुंड्या घेतल्या झाडं लावायसाठी छोट्यावाल्या बस. आणि त्यांनी पाहिलं सामान, त्यांनी पण कुंड्याच घेतल्या आणि थोडं सामान घेतलं त्यांनी. प्रकारे सेल बघितला आणि त्यानंतर मग घेतला भाजीपाला. भाजीपाला घेतल्यानंतर आता आम्हाला जायचं होतं पुन्हा घरी. तर ठरलं होतं की आमचं ॲटोनी जायचं म्हणून, परंतु म्हटलं चला पायदळच जाऊया. आणि अशा प्रकारे छान बाजार फिरलो आज आम्ही आणि आता निघालो आहे घरी जाण्यासाठी. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.